दादा शिफ्टी कशी
हे एक नंबर.
कशी आलं रे? लटाक लटाक लटाक.
ए, काय चाललंय रे तुमचं?
काय
काय म्हणजे हे असं असं का चालतोय तू?
कसं?
असं असं
अरे ते मी असंच चालतो ना.
असं चालतोय का माझी नक्कल करतोय?
हा, तुझी नक्कल कशाला करू मी?
अरे अख्ख्या गावाला माहिती आहे असं असं कोण चालतंय, मुद्दामून टिंगल करतोय माझी.
अरे बाबा, मुद्दामून कशाला टिंगल करू? मला काय करायचं तुझी टिंगल करून? माझं चालणंच असं आहे. तू कधी बघितलं का निरकून माझं चालणं?
कळतंय सगळं मला. आणि तू काय रे नाडी दाखवतो? हा, ओढू का नाडी? चड्डीच खाली येईन तुझी.
ए माझ्या नाडी वाढत काय अधिकार तू?
अहो, मग कशाला मला चिडवतो अशी नाडी फिरवून?
तुझ्या नाडीला फुले, माझ्या नाडीला फुले का?
हा
चला सांगायला.
जा पुढे.
ए, कशी आहे गुरुदादा, कशी आहे?
जातो ना मग, एवढा कायला का? ए लय भारी.
त्या बाग त्या बाग त्या बाग, हे माझी माझी नक्कल करतोय.
लटाक मटाक नाडी.
ए ए ए ए छोटा हत्ती. ए थांब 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 करण्या. ए छोटा हत्ती थांब थांब.
हा हा, दम खाऊ दे, दम.
छोटा हत्ती तिकडे बघ.
काय नाही
काय नाही ना? छोटा हत्ती इकडे बघ.
काय?
करण्या दे ढकलून.
हा चला मागं.
अयो I, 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 ए, अरे नाडी माझी, ए नाडी नाडी, अरे नाडी, अरे तंगड सोड माझं, अरे नाडी सोड, तंगड सोड, काहीतरी सोड बाबा.
अरे काही जोडीत नसतोय करण्या. देऊ का आता टंगडीला उचलून फेकून देऊ का?
अहो, जाऊ द्या, ते पडले, त्याला उठवायचं काम करा आता, बाकी काय करता का?
अरे मग उठव ना.
एवढा मोठा गप तू, एवढा मोठा ढोल कुठं उचलतो?
एक काम करायचं का, जिशी बोलायचं का?
नको जेसीबी, चल आपलं.
काय डोल्या खाऊन झालाय डोल्या.
अरे मला उचलत.
अच्छा पळ.
माझी नाडी ओढतो काय? गोळ्या थांब, गोळ्या गोळ्या, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, कुठनं शिरतय, कुठनं शिरतय?
ये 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 छोटा हत्ती, ये ना, ये ये ये.
अरे गोळ्या, अरे गुतलो मी.
गुतला बरं गुतला. असंच पाहिजे, असंच पाहिजे.
अरे माझी डिहरी चेंबली.
अरे डेरी चिमली तर मग कमी कर ना मग ते डेरी.
अरे इथं बाहेर काढल्यावर कमी करतो, आधी बाहेर तर काढ मला.
नाही नाही नाही, बाहेर तुला काढीत नसतो. पण छोटा हत्ती तू ये ना, भारी दिसतो थापा.
असा असा भारी दिसतो.
हा? हा?
अरे काय गोळ्या, दोन खोडांमध्ये तिसरं खोड आले का वाटते ते. मला बाहेर काढणं येत नाही.
अजिबात काढीत नसतो. आणि तुला इथून बाहेर काढायचं म्हणजे एवढे मोठे दोन्ही झाड तोडावं लागते. काढीत नाही बाहेर.
गोळ्या धक्का तरी दे
अजिबात नाही.
मग. ए, ए, अरे अरे गपके गोळ्या, गोळ्या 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 गोळ्या,
असाच बस तू.
ए गोळ्या गोळ्या.
आईला हे झाडलेच जाड झाले राव. गोळ्या गोळ्या तुला सोडणार नाही. मला झाडात गुतवतो काय तू? थांब, तुझ्याकडे बघतोस मी.
ए, ढोल पडला.
हत्ती पडला. ए, पळा.
थांबा तुमच्या दादा. golya karnya, तुम्हाला आता सुट्टी देत नसतोय मी. थांबा थांबा.
ये ये हत्ती ये ये डोला हत्ती ये ये ये.
ए, छोटा ते थांब थांब, नाही तर बघ दगडच घालून डोक्यात.
ए दगडी नाही, दगडी नाही, दगडी नाही राव, डोकं फुटन माझं.
मग मागे सर, चल मागे, चल मागे.
चल माग
मी काय म्हणतो golu dada, 5 मिनिटं मला तुमच्याशी बोलून तर द्या.
हा, अजिबात काय बोलायचं नाही, चल तिकडे.
माग व.
या बाग मित्र आहे ना आपण, झालं ते झालं, सोडून द्यायचं आता. हा, अजिबात नाही मारणार.
मग तू आम्हाला हलणार नाही ना?
नक्की नाही ना?
अरे बास झालं, पळून पळून दमलोय, चला वडापाव खायला जाऊ.
हा चालतंय ये.
वा, चालेल.
आता कस?
पण मी काय म्हणतोय karnya,
हा
काय?
तू माझी नाडी अशी पकडली हा?
हा पकडले.
अरे आपण दोघं एवढं एकत्र राहिलोय, आतापर्यंत आपण वडापाव एकत्र खाल्ले, एवढ्या गावात कुटाने केले, आणि तुम्ही खुशालराव माझीच नाडी पकडताय.
हा अरे लय खाल्ले, लय केले. आता मग माझ्या ती माझ्या घरा म्हणलं.
हा हा, पण आपण एकत्र वडापाव खाल्ला ना तरी मी तुम्हाला सोडणार नाही.
हा काय?
आता पळा बरं.
अयो ओ गुरुदादा, अयो कसला मोठा स्कॅम झाला आपल्या सोबत.
ए, अरे आलं राव, फसवलं याने आपल्याला.
आती लगा तू बोलला होता नाही आणणार म्हणून.
बोललो होतो, मला नाही आठवत आता.
हा. अयो कसला पण.
बर मी काय म्हणतोय, कितने आदमी थे आणि हत्ती कितने थे, बहुत नाइंसाफी है ये.
दो सरकार, एक सरकार, हमने आपका वड़ा पाव खाया है.
वडापाव खाए आप टोले भी खा. golya karnya माझी मस्करी करता काय? तुम्हाला आता सुट्टी नाही तुमच्या.
अरे छोटा हत्ती, काय लय फुगला तू तर. हा फुटशील फुटशील, एवढं नको फुगू.
भांड्या जरा 2-4 किलो मांस चढले का बघ रे माझ्या अंगावर.
हा <laughs> अरे चांगला 80 किलो चढलंय की.
अरे 80 किलो तर आहेच, पण अजून 2-4 किलो चढले का बघ.
बघ चढलंय चढलंय. अरे किती वजन वाढितोच. <laughs>
हे वजन वाढल्यावर नाही, पराक्रम केल्यावर चढतंय मांस.
पराक्रम?
हा,
काय पराक्रम केला बाबा तो?
लय मोठा पराक्रम करून आलोय.
काय?
2 मच्छर मारल्यात.
<laughs> जणू काय असं सांगायला लागला एखादी लढाई शिकून आलाय. दोन मच्छर मारलेत. अरे मच्छरच मारायचे होते ना तर रात्री मग आमच्या घरी यायचं ना. अरे लय मच्छरने फोडून खाल्ले राव, लय मच्छर होते.
अरे ते मच्छर नाही, अरे ते मच्छर तरी रक्त पितेत, पण हे डोकं खाणारे मच्छर होते.
मग व्हायला असे कोणते मच्छर आहेत बाबा डोकं खाणारे?
गोळ्यान करण्या
वळण करण्या. वा वा वा.
डायरेक्ट
काय केलं?
सटकावले चांगली धरून.
हाणले काय?
हा, अरे माझी मस्करी छोटा हत्तीची.
हं.
अरे छोटा असला तरी हत्ती आहे बाबा, माझ्या कुठे नादी लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. छोटा ती बरं झालं हाणलं त्यांना.
हा, अरे माझी सकाळ सकाळ टिंगल करीत होते, ते झालं मला उकांड्यावर धक्का देऊन पाडलं, त्याच्यानंतर झाडात गुतावलं आणि गुदगुल्या केल्या, आणि त्याच्यानंतर पायात दोरी गुतून पाडलं, आणि नंतर तो गोटच घेऊन माग लागलं.
अरे हा आबा आबा बाबा बाबा. हा मग काय केलंस तू?
मग काय, मग आपण बी लय हुशारी, डायरेक्ट अशी नाडी बांधली आणि दोघं पकडली.
आईला छोटा ती नंबर एक काम केलंस बघ. लय वाताक दिला त्यांनी दोघांनी गावाला.
वर चालतंय भांड्या, आता एवढी आनंदाची बातमी सांगितली,
येस डॉन हत्ती.
एवढा मोठा पराक्रम केलाय मी.
अरे मला अभिमान आहे तुझा आज.
चल तुला चहा पाजतो.
छोटा हत्ती, आधी एक एक वडापाव खाऊ आणि मग चहा पिऊ. कसं आहे?
चालतंय की?
जमतय ना?
हा चला लाचार भांड्या.
<laughs> जमतय. चल मग. काय छोटा हत्ती लाचार.
लाचार लाचार म्हणलं मी, मच्छर चावून कान खराब झाले तुझे.
हा मग हा
हुशार भांड्या म्हणलं मी.
हुशार म्हणलं का?
हा, अरे तुला एक काय दोन वडापाव देतो.
<laughs> बरे
हा, अरे हर कुत्ते का दिन आता है, तू तो बांडे. चल.
आहे ना? <laughs> चल मग.
हा,
आला रे आला छोटा हत्ती आला, दिल के शहर में हत्ती का बोलबाला. काय अरे अरे हत्ती ओवाळलेले पैसे द्यावा लागते तर
अरे मग एखाद्या गरीबाला देईन ना मी.
गरीबाला.
हा,
मी देणार, मीच लय गरीब आहे, देणं देणं हत्ती.
वडापाव खायचा का नाही?
खायचाय खायचाय. <laughs> चला.
अरे यार हत्ती, हे काय केलं तू? हत्ती गोळ्या करण्याला एवढं का मारलं?
ए भावकी गप्पा, ती गोळ्या करण्या त्याच लायकीच येत.
काय
अहो त्यांनी हत्ती दादाला काय केलं माहिती का?
काय केलं?
अहो त्यांनी त्या हत्ती दादाला खोडात अडकिलंय, दगड घेऊन माग लागले, दुरी नाही पाडले.
हा
मग का त्यांचा हत्ती दादा का अशी ओवाळीन का? हा मारलंच पाहिजे ना हत्ती दादाने त्यांना.
आहे, पण एवढं नव्हतं ना मारायला लागत त्यांना.
हा
ए बांड्या, तुझ्या भावकीला समजून सांग बर का, एवढा जर कंड असेल ना तर तुझा वडापाव कॅन्सल.
हा माझा नाही. ए भावकी भावकी जा, माझा वडापाव कॅन्सल व्हायला तुमच्या. चल जा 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 तुम्ही, जा तुम्ही. हत्ती दादा चला.
वडापाव खाऊन लवकर माघारी वा हत्ती दादा.
चालतंय की. कोण हत्ती दादा?
तू
म्हणजे छोटा हत्ती नाही, डायरेक्ट हत्ती दादा.
नाही दादा, <laughs> डायरेक्ट दादा.
ए यार छोटा हत्ती, तुला काय दया माया आहे का नाही रे काय?
हो सरपंच, ते दया मायाचं मला नका सांगू, पुढचं बोला.
अरे काय पुढचं बोला, जसं काय तुला माहीतच नाही. करून सवरून मग काय झाले विचारतो. अरे ती एवढी बारकाली पोरला का एवढं कुठं हानीत असतात का त्यांना?
मग त्यांना माझी चेष्टा कुणी करायला लावली होती? हा, सकाळपासून टिंगल चालवली राव माझी.
अरे केली असेल टिंगल त्यांनी तुझी, हा मग का त्याची एवढी मोठी शिक्षा देतात का? किती हाणलंय त्यांना?
काय झालंय काय एवढे?
अरे काय झालंय? अरे त्यांना दवाखान्यातून आणलंय, त्या गोळ्याचा हात मोडलाय, करण्याच्या मणक्यामध्ये गॅप सांगितलंय डॉक्टरांनी, आणि खुशाल म्हणतो काय झालंय एवढं.
सरपंच, मी तर एवढं नव्हतं मारलं त्यांना.
अरे एवढं नव्हतं मारलं, मग पार दवाखान्यात न्यायची पाळी आली ना. हा दवाखान्यातून घेऊन आलोय घरी त्यांना, आता सोडलंय इकडे आलोय तुझ्याकडे.
एवढं लागले का त्यांना?
मग तुला खोटं वाटत असेल ना, चल माया बरोबर, तुला दाखवितो.
मला नाही खरं वाटत. चला,
चल
दादा वडापाव,
वडापाव आल्यानंतर चला.
चल,
आता बरं वाटतंय जरा.
बघ तुझ्या डोळ्यांनी परिस्थिती आता त्यांची.
मला माहितीये माझा नवरा कुटाने खोरे, त्यांना टिंगल करायची सवय. मी लय वेळा सांगितलं असं करू नका, तरी ते ऐकत नाही. पण माझी गावातल्या सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी काही जरी केलं ना तरी त्यांना एवढं मारत जाऊ नका. त्यांच्या बारीक शरीराला मार सहन नाही होत. मारायचंच असेल ना तर मला मारा.
अरे एका गावात राहणारे आपण, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून लय टोकाला नसतं जायचं.
सरपंच, चुकलं बरं का माझं. त्यांनी माझी टिंगल केली आणि मी त्याला सिरियसली घेतलं आणि रागाच्या भरात मी त्यांना लईच मारलं.
आमचं पण चुकलं जरा. आम्ही आहे ना, ज्याला टिंगल सण होईल ना त्याच्यात वाट जायला पाहिजे होतं.
गोळ्या, माफ कर बरं का मला, चुकलं राव माझं.
असू दे.
दादा वडापाव.